स्वच्छता की ज्योत आई है गाणे वाजवूनच वाई शहर स्वच्छ? वाई नगरपरिषद आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार. वाई नगरपरिषद वाई आरोग्य विभागाचा अधिकारी वर्ग, आरोग्य विभागाचा मुकादम वर्ग, आरोग्य विभागाचा कामगार वर्ग यांचे करावे तितके कौतुक कमीच आहे. रोज सकाळी स्वच्छता की ज्योत आई है हे गाणं ऐकून सर्वच वाईकर सर्वसामान्यांच्या जनतेच्या कानठळ्या बसतात. मात्र घाणीचे साम्राज्य काही कमी होताना दिसत नाही. वाई शहरात मध्यवर्ती ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले दिसते. वाई शहरातील मुताऱ्यांची, शौचालयाची अवस्था फारच बिकट आहे. सांगावे तेवढे कमीच आहे. मात्र या बाबी वाई नगरपरिषद वाईच्या मान्य मुख्याधिकारी साहेब, कार्यालय निरीक्षक तसेच आरोग्य विभाग प्रमुख यांच्या निदर्शनास आणून दिल्या तरी नुकतीच आश्वासने देण्यात येतात, मात्र काम काही होतच नाही. वाई नगरपरिषद आरोग्य विभागाचे काम म्हणजे असे झाले की तू सांगितल्यासारखे कर, मी ऐकल्यासारखे करतो, असेच चालत आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत. सर्वत्र घाणीचे साम्राज्य आहे. मच्छर प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे. डेंग्यूचे पेशंट वाई शहरात सापडत आहेत. मात्र वाई नगरपरिषदेच्या आरोग्य विभाग ना कोठे कीटकनाशक औषध फवारणी करत आहे, ना कोठेही कीटकनाशक पावडर टाकताना दिसत आहे. वाई शहरातील सर्वसामान्य जनता, नागरिक मात्र त्रस्त झाले आहेत. वाई नगर परिषदेचा आरोग्य विभाग बिनधास्त आहे. वाई नगर परिषद आरोग्य विभागाची कामगिरी ही फक्त स्वच्छता की ज्योत आई है या गाण्यातच ऐकायला मिळत आहे. याची चर्चा मात्र सर्वत्रच होत आहे. R P S star news, Vaishnavi Shinde.